तुम्ही मुंबईत आलेला आहात, कोणाकोणाला भेटणार आहे, काय नेमकं म्हणणं तुमचं?
प्रेरणा थोडा माईक खाली आहे ना.
मुख्यमंत्री साहेबांना भेटणार आहोत. आम्हाला त्या आठचा वेळ आहे आणि ज्यावेळेस आमची भेट होईल त्यावेळेस मग मी
हॅलो.
अरे मी मागे चालू आहे बघ, मला मांग्या ढकलतोय.
तुम्हाला सगळ्यांना सविस्तर
मी काय
पण एक एक
जो काही तपास सुरू आहे जो काही तपास सुरू आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हा थांबतो.
जो काही तपास एस I T बद्दल आक्षेप होते, अनेक आक्षेप होते, ते आता दूर झालेत का तुमचे?
हो हो हो
हा, त्या संदर्भातच त्यांच्याशी चर्चा करून मग तुम्हाला मी
अ, एक प्रसार माध्यमांमध्ये बातमी पसरत आहे की तुमची जी याचिका आहे ती मागे तुम्ही घेतली आहे. त्या संदर्भात तुमच्याकडे काय माहिती आली आहे का की तुम्ही याचिका मागे घेतली आहे की नाही?
हे बघ ना, आता मी कुठे आहे बघ.
काय तुमची पुढची भूमिका असेल?
हा, मी एक मिनिट.
हा मी हा मी स्पष्ट बोलतो.
मोबाईल खाली.
हा, जी याचिका दाखल केलेली होती ती याचिका दाखल करताना आम्हाला विचारात न घेता दाखल केल्यामुळं आम्ही ती सरेंडर करायला मागच्या पाच सात आठ दिवसापासून सांगत होतो.
हो हो हो
ती चार दिवसापूर्वीच केलेली आहे, पण तुमच्यापर्यंत माहिती आज आली. आणि सरेंडर झालेली म्हणजे जे विड्रॉल केली ना त्याचे आमच्याकडं म्हणजे मेसेज पण आहे आणि आम्ही त्यांच्याशी बोललो पण आज. म्हणजे स्वतःहून आपण सरेंडर करण्याचं कारण असं की प्रसार आपले जे पोलीस यंत्रणा आहे, तपास यंत्रणा आहे, त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्याकडून
खांद्यावर हात ठेव, खांद्यावर हात ठेव, खांद्यावर हात ठेव ना, बिंदास खांद्यावर हात ठेव, माझ्या माझ्या खांद्यावर हात ठेव. बघ आता बघ.
हो हो
अपेक्षा आहे की ती लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने तपास चालू करतील.
तुम्ही व्हिडिओ कॉल बोललेलं
तुमच्यावर काही दबाव आहे? तुमच्यावर तुमच्यावरती काही दबाव आहे?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
देशमुख साहेब, तुम्ही व्हिडिओ कॉल बोललेली ती व्हिडिओ व्हायरल होते.
हेमंत, थोडंसं हात माझ्या खांद्यावर ठेवा.
हा,
हा बस,
हो
तेच तेच
नक्की तो
हो हो
मी मागे येतो पाठी.
मित्रा, थोडं मागे, थोडं मागे,
याचिकाकर्ता कोण आहे आणि नेमकं काय बोलणं झालंय तुमचं?
हे बघा, मला माझं समजून घ्या, मला काय म्हणायचं ते.
हो हो
हा,
मला ऐकायला येत.
आपलं जे चाललंय सगळं हे,
इकडे दिसत नाही मला अजिबात.
बर
आपण कुठल्या भूमिकेत आहेत न्यायाच्या,
माझ्या डोक्यावर ठेवा, डोक्यावर ठेवा.
थोडं मागे, थोडं मागे, थोडं मागे, थोडं फ्रेम मध्ये,
आपल्या बाजूने सगळे उभा कुठल्या भूमिकेत आहेत न्यायाच्या. मग न्याय मिळताना सगळे प्रयत्न करतायत प्रामाणिक. सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की याच्यात कोणी असलं तर याला शिक्षा झाली पाहिजे आणि मी पण त्या मताचा आहे पहिल्या दिवसापासून आतापर्यंत.
बर.
आणि आता ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटतो, सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करून जे सगळे आढावे आहेत, सगळं एस I T असेल, सी I D असेल, पोलीस यंत्रणा असेल, त्या सगळे आढावे घेतल्यानंतर मग मी तुम्हाला आमची काय चर्चा होती किंवा आमच्यात काय बोलणं होतं ते तुम्हाला सविस्तर.
उज्ज्वल निकम यांची नेमणूक व्हावी अशी एक मागणी होते.
पण ज्या प्रकारे आपण पाहतोय की धनंजय मुंडेंचा प्रभाव पडू शकतो, तर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असं विरोधक म्हणतायत, सत्ताधारी म्हणतायत. तुमची मागणी आहे तशी?
माझी मागणी एक आहे की मला न्याय पाहिजे माझ्या भावाला. मग तो कसा मिळणार आहे मला, म्हणजे हे मी मांडू नाही शकणार.
कोणाला? तुझा तिकडे राजू, थोडं तिकडे हो.
मला न्याय पाहिजे. न्याय मिळताना मला ज्या काही अडचणी असतील, मग तो सिस्टीमचा भाग आहे, तो सगळ्या प्रशासनाचा भाग आहे.
मंग्या, तो हात जरासा उचल माझ्या खांद्यावर.
मला कुठल्या बाजूने ते न्याय देतात त्यावर मी
हेमंत दादा, माझ्या डोक्यावर ठेवा.
पण नेत्यांचं म्हणणं असं आहे की जर धनंजय मुंडे मंत्री असतील, त्यांचा माणूस वाल्मिक कराड आहे, ते न्याय मिळू शकत नाही, त्यामुळे त्यांना पदावरून दूर केलं पाहिजे.
ठेवा.
मग मी मुख्यमंत्री साहेबांना बोलेल की मी विनंती करेन त्यांना की सगळी ही चौकशी जी आहे ती निपक्षपातीपणे करण्यासाठी तुम्ही विशेष प्रयत्न करावेत आणि मी वेळोवेळी त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे की ते चांगल्या पद्धतीनं तपास यंत्रणा राबवायला सांगेल.
कशाला thank you.
पण मुख्यमंत्री
उज्ज्वल निकम नेमणूक करावी अशी मागणी सातत्यानं होते, तुमची देखील तीच मागणी आहे?
तुम्ही मला मदत
ते चर्चा केल्यानंतर आपण म्हणजे आता सुरेशांना आहेत, सुरे आमदार सुरेशांना धस, त्यांच्याशी आमची चर्चा होईल, आम्ही आमची कौटुंबिक चर्चा होईल आणि त्यानंतर मग आपण.
इकडे येताना काय दबाव वगैरे की माघार घ्या वगैरे तसं काय?
अजिबात नाही, अजिबात नाही. कशाचा दबाव येतो?
प्रेरणा थोडा पीछे करो.
आपण आपण मागतोय काय? डे वन पासून आपलं काय मागणी आहे? न्यायाच्या न्यायापेक्षा दुसरं आपण काय मागितलेलं तुम्ही जरी प्रसारमाध्यमानं बघितलंय का? आणि न्याय का मागायचा आहे? तर ही घटना परत आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली नाही पाहिजे. जे गुन्हेगार आहेत, जे हे संघटित गुन्हेगारींचं जाळं आहे, हे जे कुणी कटकारस्थान करणारे आहेत, त्यांचा समूळ नायनाट झाला पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही मागणी मागतो.
पण एवढे
अ, सर
देशमुख साहेब, जो
दिवस झालेत,
तुम्ही तुम्ही
याचिकेचा विषय आहे, तुमचा जो व्हिडिओ जो व्हायरल होतोय, त्या वकिलाशी तुमची यापूर्वी ओळख आहे का किंवा त्या संबंधित काही बोलणं झालं होतं का तुमचं?
राजूभाऊ आतमध्ये या थोडं. Yes, thank you.
हे आपलं जे प्रकरण झालं, जी माझ्या भावाची हत्या झाली, जे हत्या घडून आणली, त्याच्यानंतर लाखो लोक तिथं माझं सांत्वन करायला, माझ्या म्हणजे मला कुठंतरी दुःखात सहभागी व्हायला येत राहत होते. आणि ते एक वकील आहेत, वकिलांनी माझ्यासोबत चर्चा केली की आपण एक याचिका दाखल करू, जेणेकरून कुठला दबाव आपल्यावर येणार नाही. तर आम्ही पण त्यांच्याशी सहमत झालो, पण आम्ही बोललो की थोडं थांबा, पिटिशन दाखल, याचिका दाखल करण्याच्या अगोदर ते माझे साडू आहेत, तर त्यांना मी सांगितलं की ह्यांना विश्वासात घ्या, ह्यांना सांगा आणि दाखल करा.
अरे नाही नाही ठेव ना यार, पूर्ण तू ठेवला नाही माझ्या कॅमेरा डोक्यावरती. नाही लागत, ठेव ना.
त्यांनी तसं न करता त्यांनी डायरेक्ट दाखल केले. म्हणून आम्ही त्यांना म्हणलो की कारण त्याच्यातले मुद्दे माहीत नाहीत आपल्याला. आणि आपला पहिलं पण बोललो मी तुम्हाला की आपला मुद्दा काय मेन, आपल्याला न्याय पाहिजे.
Rajubhau थोडा आतमध्ये. राजूभाऊ तिरकस व्हा.
तो कुठल्या मार्गाने मिळणार आहे, बाकीचे कुठाने आपण उकरून मिळणार आहे का आपल्याला? आपल्याला न्यायाच्या भूमिकेत जाताना जे पाहिजे न्यायासाठी ते मागणार. मग आपण ते त्याच्यावर अभ्यास नव्हता केलेला, म्हणून त्यांना न विचारता त्यांनी याचिका दाखल केल्यामुळे आम्ही सरेंडर करायला सांगितली मी स्वतः, आणि चार दिवसापूर्वी करायला सांगितलेली, चार दिवसापूर्वी केली.
पण कुठेतरी राजकारण होते का सगळ्या याच्यावर, ज्या प्रकारे आरोप प्रत्यारोप होत आहेत न्याय मिळण्यापेक्षा?
हा येत
हा, मी सांगतो तुम्हाला, जे SANTOSH DESHMUKH एक माणूस म्हणून ज्या ठिकाणी आले सगळे लोक, राजकीय, सामाजिक, सगळ्या संघटनातले, तर तिथं त्या ठिकाणी एक माणूस म्हणून SANTOSH DESHMUKHकडे आलेले लोक आहेत ना, त्यांनी अजिबात कुठलं राजकारण केलं नाही.
सॉरी.
त्याचं कारण असं की हत्या अशा म्हणजे हत्या ही अशी भयानक आहे, घटनेला एक महिना झालं, थोडाही म्हणजे सगळे जे सुन्न झालेले गाव परिसर आणि आपले सगळे लोक,
प्रेम बघा सर.
बोलो बोलो इकडे.
तर ते इतकी भयानक आहे की म्हणजे जर कुठं चालू असेल प्रसार माध्यमांतर तर डेअरिंग नाही होत माझी ते बघायची कुठंतरी की ते कसं झालेलं आहे.
राजूभाऊ थोडा आतमध्ये या ना.
खूप चुकीच्या पद्धतीनं ते झालेलं आहे आणि ह्याच्यात सगळे न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि सगळे न्याय मागतात.
येताना गाडीला अपघात झालेला आहे, काय नेमकं झालंय?
टोल नाक्यावर
वर कर.
आम्ही थोडी स्पीड जास्त होती तिथं, म्हणजे स्पीड जास्त म्हणजे पन्नास साठची असेल, ती टेक्निकल काही इश्यू असेल त्या त्याचा, त्याच्यामुळे झालं, बाकी दुसरं काही
हॅलो. नाही नाही धनंजयजी, एकंदरीतच मुख्यमंत्र्यांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा पण व्यक्त केलेल्या आहेत आपण पहिल्या दिवशीपासून की त्यांनी आम्हाला विश्वस्त पण केलेलं आहे, अधिवेशनात पण सांगितलेलं आहे की कोणी असलं तरी सोडणार नाही.
थांब रे, मला करायचं. हां हां.
तर ह्याच अपेक्षा आहेत की पुढं पण आम्हाला न्याय मिळेपर्यंत सगळे तुम्ही सोबत राहिलं पाहिजे.
जे एकंदरीतच बीडमधले आका आहेत ते अस्तित्वात आहेत. आता जे एकंदरीत परिस्थिती बघता मुख्यमंत्री न्याय देतील असं वाटतंय तुम्हाला?
मुख्यमंत्र्याला न्याय देणंच आहे, कारण का हा जो माझा भाऊ आहे तो माझा भाऊ एकट्यापुरता मर्यादित नाही राहिलेला. त्याचं जे कर्तृत्व होतं, त्याचं जे सगळं कार्यशैली होती आणि त्याचा जो परिचय होता, त्या परिचयानं तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे की त्या गावासाठी कसं वाहून घेतलेलं होतं त्यांनी आणि त्यामुळं त्यांना त्या त्यात राहायचंच आहे.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करताय तुम्ही?
अरे झालं सर,
परत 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 परत
झालं झालं झालं
झालं सगळं,
ऐका ना,
झालं झालं झालं. ठीक आहे ठीक आहे.
झालं सगळं.
मी हा मी काय म्हणतोय,
Thank you.
आपण मुख्यमंत्र्यांना तुम्ही भेटल्यानंतर बोलूया.
हा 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 नाही हा आणि मी मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला पण माझी एक विनंती आहे की तुम्ही पण एक भाऊ आहेत सगळे माझे.
मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर. हम्म.
न्याय संतोष अण्णाला कसा भेटेल, माझ्या भावाला, आपल्या भावाला, त्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा.
Yes yes नक्की, धन्यवाद.